काय माय, काय करालीस?
मग डाळ करायला या तुरीची.
Turichi dal करालीस होय?
हा.
बरं बरं, कशी करालीस काय नाही जरा सांग की माहिती आहे.
बघ की हे बघ,
हा,
असं हातरावं लागते, असं जात ठेवावं लागते, असं व- वरण टाकावं लागते हे बघ.
नाही, डाळ भारी पडाली की तुरीची.
हा बघ की हे बघ.
फिरव बरं ते डाळ कशी पडाली काय नाही बघू दे मला. हा हा, मस्त वाली बघ डाळ, छान वाली डाळ.
कशी वाले. बरं बरं.
आई मला मा- म्हणायचं आहे, इथं इतकं बेजार व्हालीस, पण ते चक्कीहून वगैरे आपल्याला आणून दाखवायचे की बनवून आणून दाना आणायची डाळ.
हा. हा. मला चेकीवरली हे खाऊ वाटेना, वरण खाऊ वाटेना, चव त्याला चवच येईना.
चक्कीवरचा खावट ना. हा, असं काय?
हा. आत- आता ह्या जात्यानं डाळ केली का, डाळ खाऊन बघ बरं वरण कसं लागते.
बरं बरं, भारी एकूण मग चक्की याच्यातून चांगली पडाली की डाळ आहे बघ,
हा. आम्ही आम्ही मना मनाची दोन दोन मनाची एकदाच करीत गेल्या.
मस्त पडाली जरा डाळ बाहेर. पहिलं.
हा.
बरं बरं बरं,
माणूस काय थोडं होतं काय,
किती माणूस होता?
पन्नास माणूस होत. पुरण घातलं की आदली भर पुरण घालावं लागत गेले.
बरं बरं बरं, आणि याला काय काय म्हणतात काय काय नाही जरा जात्याची माहिती सांग की या.
हे वरला खुटा, हे वरला पाळू,
हा हा, अजून काय काय कशाला काय म्हणतात काय नाही?
हे बघ हे खाल्ला पाळू आणि हे खाल्ला खुटा, आणि हे बघ हे खुटा बसायचं सुराक, आणि हे बघ हे नाकाड्या म्हणतात त्याला, नाकाड्या.
हा हा हा, त्याला नाकाड्या म्हणतात होय.
हा, मग याच्या वाट हे माल खाली पडते आणि मग ते भोला पडते.
हा, असं गोल गोल फिरत फिरत.
हा.
आणि पहिल्यापासून डाळ घरीच करता का आपण?
आय पहिल्या चेक्याच नव्हत्या आमच्या काळात.
हा
दळ्याचं भाकर किट भेटाव नाही तर दाणे भरडून गहू भरडून कन्या करून खाव.
हा,
हा, चेक्या नव्हत्या पहिलं.
अच्छा अच्छा, मग सगळं तुम्ही दळण जे काय ते याच्यावर दळीत गेल्या होय?
हा.
बरं बरं, नाही वरून कसं राहते काय नाही जातं याला जरा सांग बरं हे वय वरून.
बघ बघ की हे बघ, मग असं राहते.
हा, हम्म, भारी आहे की, मस्त आहे.
हा.
जातं कवा घेतलीस हे जातं?
आता येईना आले हे लय दिसाचे होत. हे बघ या व- अं, क्या- याच्या खाली एक आहे, बाजूच्या आडवं एक आहे, अं, गजूच्या इथे एक आहे आणि हे एक आहे.
हा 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 हा, बरं बरं बरं.
तर सुकाळ होते घेतलेत.
हम्म, केवढ्याला घेतली जाते काय नाही?
आई हे दीडशेचं होय, ते दीडशेचं होय आणि ते साडेचारशेचं होय, नकर मोठा आहे.
दीडशेचं होय जातं.
हा.
बरं बरं, राखेवर भरडेव बरं आता कसं करतात काय नाही जरासं. आता तिकडे घेऊ घेऊ टाकालीस होय याच्यामध्ये.
हा.
बरं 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 बरं, ते मग ते काय ठोकालीस?
अरे ढिलं झालंय खुटा,
हा, आता आता ढिले झाल्यावर ठोकावं लागते त्या खुट्याला.
ठोकना गेल्यावर उपडत आहे मग. हा.
बरं बरं बरं,
आपला सुतार तयार आहे, खुटा बसून देते.
हा, असं काय?
हा, खाल्ला वरला.
हा, बरं बरं, भारीच आहे मतलब, मस्त लगे. पहिले कामं सगळे जमतात मात्र.
मला समजा जमते.
हां.
काहीच येईना म्हणायचं नाही.
हां, चट जमते काय?
हा, हाबरीट पाडतो, खुडतो, औ कापूस येचतो, सोयाबीन कापतो, समजा जमते.
हां. हां, सगळं जमतंय. आता वय झालंय, आता काय करायची गरज नाही, बसून राहत जाय आता.
आता काय करणार आलो बापा.
हां, मग हे काय काढून बसलीस मग उगाच?
आता हे मला खावाटना चेकीवरली डाळ चव लागना, पोट भरना.
हां. हां. म्हणून करायलीस होय?
हा.
बरं बरं.